दिवाळीचा पहिला दिवस म्हणून वसुबारस या दिवशी गाई व गोऱ्हेची पूजा केली जाते. सनातन हिंदू धर्मामध्ये गायीचे पूजन हे शुभ मानले जात असल्याने दिवाळीच्या दिवशी शुभपर्वाची सुरुवात वसुबारसने होत असते. आज दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता पांजरापोळ येथील गोशाळेत गाई वासराची पूजन करत वसुबारसचा सण हा साजरा करण्यात आला आहे. या संदर्भात गोभक्तांनी माध्यमांना अधिक माहिती दिली आहे. बारस निमित्त तुम्ही पूजन केलेलं आहे गाईचं, काय महत्व असतं या दिवसाचं?
आज अ, दिवाळीचा पहिला सण, हिंदू समाजाचा जो पहिला सण आहे, गो- गोबारसच्या पूजेपासून, वसुबारसच्या पूजेपासून सुरू होतो. त्यामुळे आज आम्ही इथे आलो आहे. गाईची विधिवत पूजा वगैरे आम्ही केली, गाईला छान खाऊ घातलंय आणि एक आपली संस्कृती आपण इथे जपतोय. आणि गाय हे बळीराजाचं एक अ, म, खूप छान प्रतीक आहे. त्यामुळे आपण त्याची पूजा तर आज नाही तर रोजच केली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
आज दिवाळीचा पहिला दिवस आहे.
हां.
नाव सांगा आपलं.
मी डॉक्टर सारिका नितीन विस्पुते.
वसुबारस निमित्त या ठिकाणी गोपूजन करण्यात आलंय.
आज वसुबारस है और आज रमा एकादशी है, दिवाली का पहला दिन है. इस दिन गाय की पूजा का महत्व होता है. गाय कृष्ण की बहुत प्यारी है. उन्होंने पहला शब्द जो बोला था श्री कृष्ण ने, वो भी गैया ही बोला था. इसलिए हम गाय की पूजा का बहुत महत्व है आज के दिन.